रोजचेच उपवास आणि रोजचीच तीच तीच साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळला असाल आणि त्यामुळे पित्त पण बनतं, अशा वेळेला हा दही साबुदाणा नक्कीच ट्राय करा. अगदी छोटीशी वाटी साबुदाणा मी इथं पॅनमध्ये 1-2 मिनिटांसाठी हलकंसं गरम करून घेते. यामुळे साबुदाणा पचायला हलका पण होतो आणि छान असा पटकन लवकर पण भिजतो. आणि आता हा साबुदाणा आपण गरम केल्यानंतर बाजूला एका वाटीत काढून घेऊया. बघितला तर हा थोडासाच वाटतो, परंतु भिजल्यावर हा दुप्पट होतो. एका माणसाला हा पुरून जातो. आणि हा साबुदाणा थोडासा थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे पाणी घालून 1-2 वेळा धुवून टाकायचा आणि मगच आपण ह्याच्यामध्ये परत पाणी घालून हा भिजत ठेवायचा. साधारणतः ज्या वाटीने आपण हा साबुदाणा घेतला त्याच वाटीने अर्धा किंवा पाऊण किंवा हा साबुदाणा बुडेल थोडंसं वर पाणी दिसेल इतपत पाणी घालून हा 1-2 तासासाठी भिजवत ठेवूया. 2 तासानंतर साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी जो दाखवला साबुदाणा वाटीत भिजवून तो मी बाजूला ठेवला आणि हा मी आधीच भिजवून घेतला होता व्हिडिओसाठी. तर आता ह्या साबुदाण्यामध्ये आपण एक 3 मोठे चमचे दही घालत आहोत. दही थोडीशी आंबट गोड असावी आणि याच्यामध्ये जितपत दही बसेल ह्या अंदाजाने याच्यामध्ये आपण कमी जास्त दह्याचं प्रमाण करू शकतो. साबुदाणा भिजवताना जर तुम्ही ताकात जरी भिजवला तरी चालेल आणि दही जर खूपच घट्ट असेल तर त्याच्या पर्यायी आपण थोडंसं इथे दूध घालून हे एकदम सरसरीत असं दही साबुदाणा तयार करून घेऊ शकतो. इथं मी जितकी वाटी साबुदाणा घातला होता तितक्याच एका वाटीने दही आणि एक वाटीभर दूध घालून हा साबुदाणा एकदम तयार झाला. म्हटलं तर हा साबुदाणा तुम्ही दुधातसुद्धा भिजवून घेऊ शकता, अगदीच छान लागतो. त्यानंतर आपण आवडीनुसार साखर घालायची. मी इथं 2 चमचे इतकी साखर घालून घेतली. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एकदम धाटं मोठं असलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे थोडंसं बाजूला ठेवून घ्यायचं. याची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण यावरती एक खमंग फोडणी करून घालायची आहे. तर फोडणीसाठी आपण एक तडका पॅन घेतलेला आहे, गॅसवरती ठेवला, गॅस लावून घेतला, गॅसची आच बारीक ठेवली आणि यामध्ये आपण साजूक तूप घालून घेतोय. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, पण साजूक तुपाने टेस्ट अजून छान येते. तूप थोडंसं हलकंसं गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये आपण पाव चमचा इतके जिरे फोडणी घालून घ्यायचे. जिरे फुलले की आपण मिरच्या टाकून घ्यायच्या. 2 ते 3 बारीक चिरलेल्या मिरच्या इथे मी घातल्या. आता हे सर्व फोडणी थंड व्हायला ठेवून द्यायची. गरम गरम फोडणी घालायची नाही. एकीकडे बघितला साबुदाणा अजून चांगला दह्यात फुलून आला.
फोडणी पण थंड झालेली आहे, तर ती आपण यावर घालून घेऊया. आणि वर जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर पण अवश्य घाला, त्यामुळे टेस्ट अजून छान येते. आणि अजून चांगली टेस्ट येण्यासाठी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खावा, अजून छान लागणार. मग कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.